Good morning, welcome to my mini blog. तर श्री झोपलेला होता सकाळी. उठल्या उठल्या सगळ्यात तर मी आंघोळ केली. आंघोळ करून किचन क्लीन करून घेतला. किचन क्लीन करेपर्यंत श्री उठला. उठल्यानंतर पहा त्याचे एक्सप्रेशन कसे आहेत. आज तर हसतच नाही, रोज स्माईलने आमचा दिवस होतो. त्यानंतर त्याला बसवलं मी वॉकरमध्ये. वॉकरमध्ये बसवल्यानंतर त्याला खायला बनवायचं होतं मला नाश्ता नाश्ता बनवायचा होता म्हणून मी आले किचनमध्ये. किचनमध्ये आल्यानंतर मी त्याला सगळ्यात पहिलं गरम पाणी केलं पिण्यासाठी, कारण की सध्या वातावरण खूप खराब आहे, त्यामुळे गरम पाणीच देते.
त्यामुळे मी त्याला.
त्यानंतर त्याला खायला बनवण्यासाठी घेतलं. मी जी रात्रभर खजूर भिजू घातली होती ती मिक्सरमध्ये बारीक करून घेतली आणि त्यामध्ये जो होममेड सॅलड बनवला तो टाकून घेतला, मिक्सरला बारीक करून घेतला. त्यानंतर गरम पाणी जे आहे ते मी बॉटलमध्ये भरून घेतलं, म्हणजे दिवसभर मला टेन्शन राहत नाही गरम पाण्याचं. त्यानंतर त्याचं खायचं जे आहे ते बनवायला टाकून दिलं आणि त्यानंतर त्यानंतर घर वगैरे आवरून घेतलं. तर बा श्रीचं कसं खेळणं चालू आहे, असे काही त्याची प्रॅक्टिस चालू असते खेळण्याची. आणि अशाच खेळता खेळता पडला आणि त्याला लागलं तर पहा कसा रडत बसला. आणि त्याचं खायचं बनवून घेतलं होतं, खाण्यासाठी घ्यायचं होतं, पडल्यामुळे रडतोय. असे काही नाटकं चालू असते त्याचे दिवसभर. त्यानंतर खाण्यासाठी त्याला मांडीवर बसवलं, कारण की त्याला खूप लाडीगोडी लावून खाऊ घालावं लागते. गाणे दाखवत त्यानंतर मांडीवरच खाऊ घातला आज मी त्याला. त्याने खाऊन झाल्यानंतर श्रीला लाव नादी लावलं खेळण्यासाठी आणि मी माझी कामे करायला घेतली, गाणे लावून दिली. त्यानंतर दूध आलं होतं बाहेर, तर दूध घेतलं, दूध गरम करण्यासाठी ठेवलं. तोपर्यंत श्री खेळत होता. श्रीचं चालणं होतं खेळणं. खाल्ल्यामुळे त्याचे कपडे खराब झाले होते, कपडे वगैरे चेंज केले आणि त्याला खेळायला सोडलं. तोपर्यंत मी दूध गरम करायला ठेवलं. तर चला भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी बाय बाय. आजच्यासाठी एवढंच. आणि पाहू शकता बाहेर कसं वातावरण आहे.